संक्रांतीनिमित्त उखाणे घेते. चहा केला निवून गेला, चिवडा करते ताजा ताजा. चहा केला निवून गेला, चिवडा करते ताजा ताजा. रावसाहेब रावांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, रावसाहेब रावांचा न माझा जन्माचा जोडा. डाळिंबीच्या बागात मोर आले गमतीला, रावसाहेब रावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा. बापानं दिला हुंडा, मामानं केला आहेर. रावसाहेब रावांसाठी सोडले माहेर. सुख निघाला सुखाच्या पहारी चंद्रभास्करी. पलंग टाकू माडीवरी, रोई फुलीच्या केल्या वाट्या. अंतरदानी गुलाबदानी, पुड्या बांधू रुमाली. रुमाल फेकू अंगणी, उभी राहू कमानी. तितक्यात सासूबाई आली, 12ची गाडी गेली, पुण्याची लाईन आली. संतोषी मातेची आरती केली, रावसाहेबराव म्हणत्या राणी फार हुशार झाली. उखाणे आवडल्यास लाईक करा.